नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. एचआयव्ही आणि एड्स प्रतिबंध आणि नियंत्रण विधेयक दोन हजार सतरा संसदेत मंजूर. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज समारोप. नौदलाचे माजी अधिकारी कुलभूषण जाधव यांना न्याय मिळवून देण्यासाठी केंद्र सरकार सर्वतोपरी प्रयत्नशील. जाधव यांच्या शिक्षेची अंमलबजावणी केल्यास द्विपक्षीय संबंधांवर गंभीर परिणाम होतील, भारताचा पाकिस्तानला इशारा. आणि पारदर्शी विकासासाठी शासन कटिबद्ध, येत्या दोन वर्षात बदललेल्या महाराष्ट्राचं नवं स्वरूप पाहायला मिळेल, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आणि आता सविस्तर वृत्त. एचआयव्ही आणि एड्स प्रतिबंध आणि नियंत्रण विधेयक दोन हजार सतराला संसदेत मंजुरी मिळाली आहे. राज्यसभेनं हे विधेयक आधीच मंजूर केलं होतं. लोकसभेत झालेल्या चर्चेनंतर काल या विधेयकाला लोकसभेनंही मंजुरी दिली. या विधेयकात रोगप्रतिकारक विषाणूंच्या कमतरतेसाठी तसंच एड्सच्या प्रतिबंध आणि नियंत्रणासाठी केल्या जाणाऱ्या उपाययोजनांची तरतूद आहे. या कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांसाठी दंड आणि तुरुंगवासाची शिक्षा आहे, असं केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी सांगितलं. या विधेयकात एचआयव्ही बाधित रुग्णांबरोबर भेदभाव न करण्याचीही तरतूद आहे. भेदभाव केला तर हा कायदेशीर अपराध मानला जाईल. नोकरीच्या ठिकाणी, सार्वजनिक कार्यालयात संपत्तीच्या वाटणीबाबत कोणत्याही प्रकारचा भेदभाव झाल्यास तीन महिन्यांपासून दोन वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि त्याचबरोबर एक लाख रुपयाच्या दंडाची तरतूदही या विधेयकात आहे. संसदेच्या कामकाजाचा आज शेवटचा दिवस आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं कामकाज सुरळीत झालं. या अधिवेशनात लोकसभेत एकवीस तर राज्यसभेत चौदा विधेयकं पारित झाली. जीएसटी अर्थात वस्तू सेवा कर, इतर मागासवर्गीय आयोग यासारखी महत्वाची विधेयकं देखील संसदेत मंजूर झाली. संसद भवन परिसरात काल भाजपा संसदीय पक्षाची बैठक झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यंदाचं अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं कामकाज यशस्वीपणे पार पडल्याचं सांगितलं. नौदलाचे माजी अधिकारी कुलभूषण जाधव यांना न्याय मिळावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचं आश्वासन केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी काल लोकसभेत दिलं. पाकिस्तानच्या लष्करी न्यायालयानं जाधव यांना सुनावलेल्या फाशीच्या शिक्षेचा भारत निषेध करत असल्याचं राजनाथ सिंह यांनी सांगितलं. पाकिस्ताननं कायदा आणि न्यायाच्या सर्व निकषांकडे दुर्लक्ष केल्याचं ते म्हणाले. जाधव हे तेहरानमध्ये कामानिमित्त जात असत, त्यांच्याकडे वैध पारपत्र होतं, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
वैलिड इंडियन पासपोर्ट मिला है तो वह स्पाई कैसे हो सकता है, यह बात समझ में नहीं आती है। जब उनके पास वैलिड इंडियन पासपोर्ट था तो इसका प्रश्न ही नहीं खड़ा होता और ये पाकिस्तान के एक्शन को यह सीधे एक्सपोज करता है कि यह जो फांसी की सजा सजा जो सुनाई गई है, अध्यक्ष महोदया, भारत सरकार उसे स्ट्रांगली कंडेम करती है। और मैं यह भी सदन को आश्वस्त करना चाहता हूं, जो लॉ एंड जस्टिस के बेसिक नॉर्म्स होते हैं उसको बिना ध्यान में रखे यह फांसी की सजा उन्हें सुना दी गई है कुलभूषण जाधव को। और सदन को मैं आश्वस्त करना चाहता हूं, चाहे इसके लिए जो भी करना पड़े भारत सरकार वह करेगी और कुलभूषण जाधव के साथ न्याय होगा। अध्यक्ष महोदया, इतना मैं सदन को आश्वस्त करना चाहता हूं।
जाधव यांच्याकडे वैध भारतीय पारपत्र असल्याचं पाकिस्ताननं तिथल्या माध्यमांना सांगितलंय. वैध पारपत्र बाळगून एखादी व्यक्ती गुप्तहेराचं काम करू शकेल का, असा प्रश्न विचारून राजनाथ सिंग यांनी आश्चर्य व्यक्त केलं आणि यावरूनच पाकिस्तानचा दावा फोल असल्याचं सिद्ध होत आहे, असं ते म्हणाले. जाधव यांच्या सुटकेसाठी सरकारनं प्रयत्न करावेत असं आवाहन सर्वच पक्षांच्या खासदारांनी केलं. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी याच मुद्द्याबाबत संसदेच्या दोन्ही सदनात निवेदन केलं. जाधव यांना न्याय मिळवून देण्यासाठी सरकार आवश्यक ती सर्व पावलं उचलेल. जाधव यांच्यावर लावलेले आरोप बनावट असून ते निर्दोष असल्याचं सुषमा स्वराज यांनी सांगितलं. जाधव यांना सुनावलेल्या शिक्षेसंदर्भात पुढचं पाऊल उचलल्यास उभय देशातल्या राजनैतिक संबंधांवर त्याचे परिणाम होतील, असा इशाराही स्वराज यांनी दिला.
तो बहुत छोटी बात है भाईजान, हम लोग प्रेसिडेंट तक भी जो बात करनी वो भी करेंगे और किसी ना किसी तरह से इस जाधव को बचाने का काम करेंगे।
दरम्यान कुलभूषण जाधव यांच्या सुटकेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानवर राजनैतिक दबाव वाढवावा असं आवाहन काँग्रेसनं केलं आहे. लोकसभेच्या अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी लिहिलेल्या मातोश्री या पुस्तकाचं प्रकाशन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काल नवी दिल्ली इथं झालं. संसद भवन परिसर सभागृहात झालेल्या या कार्यक्रमाला भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी तसंच केंद्रीय मंत्रिमंडळातले मंत्री उपस्थित होते. इंदूर महेश्वर या संस्थानच्या राजघराण्यातल्या न्यायप्रिय शासक, कर्तृत्ववान, शूर आणि लढवय्या राज्यकर्त्या अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनकार्याची माहिती मातोश्री या ग्रंथातून सुमित्रा महाजन यांनी दिली आहे. अहिल्याबाई होळकर यांच्या शासनकाळात इंदूर संस्थान वैभवशाली बनलं होतं. देशभरात विखुरलेल्या बारा ज्योतिर्लिंगांची मंदिरं आणि विविध नद्यांवर अनेक घाट बांधण्याचं काम अहिल्याबाईंनी केलं. त्यामुळे नदीकाठचा प्रदेश समृद्ध झाला, असं यावेळी सुमित्रा महाजन म्हणाल्या.
अर्थसंकल्पाची संपूर्ण प्रक्रिया एकतीस मार्चपर्यंत पूर्ण केल्यामुळे लेखानुदान सादर करण्याची वेळ सरकारवर आली नाही, याबद्दल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी वित्तमंत्री अरुण जेटली यांचं कौतुक केलंय. व्यय प्रस्ताव आणि वित्त विधेयकासंबंधित सर्व प्रकरणांना संसदेच्या दोन्ही सभागृहात मंजुरी मिळाल्याबद्दलही राष्ट्रपतींनी त्यांचं अभिनंदन केलं. राष्ट्रपती भवनात आयोजित भाग्यवान ग्राहक योजना आणि डिजिधन व्यापार योजना यांची महासोडत काढण्यासाठी आयोजित समारंभात ते बोलत होते. अर्थसंकल्पीय अधिवेशनात एकतीस मार्चच्या आत वित्त विधेयक मंजूर झालं नाही तर लेखानुदान सादर केलं जातं. यंदा मात्र अशी वेळ सरकारवर आली नाही, त्याबद्दल राष्ट्रपतींनी प्रशंसा केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली या सरकारनं अठ्ठावीस फेब्रुवारीऐवजी परंपरा मोडून रेल्वे अर्थसंकल्प वेगळा सादर न करता संयुक्तपणे एक फेब्रुवारीलाच अर्थसंकल्प मांडला. यामुळे नवं आर्थिक वर्ष सुरू होतानाच नव्या अंदाजपत्रकातल्या तरतुदींप्रमाणे कामांना सुरुवात झाल्याचंही मुखर्जी यांनी नमूद केलं. पारदर्शी विकासासाठी शासन कटिबद्ध आहे. येत्या दोन वर्षात बदललेल्या महाराष्ट्राचं नवं स्वरूप पाहायला मिळेल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. Lokmat Maharashtrian of the year पुरस्कार दोन हजार सतराचा विशेष पुरस्कार मुख्यमंत्र्यांना काल मुंबईत देण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. सर्वसामान्य माणसांच्या विकासासाठी शासन प्रयत्नशील असून ज्या ध्येयानं आणि प्रामाणिकपणे शासनाचं काम सुरू आहे त्यानुसार दोन हजार एकोणीसपर्यंत बदललेला महाराष्ट्र पाहायला मिळेल, असं ते म्हणाले. या पुरस्कार सोहळ्याच्या निमित्तानं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी मुख्यमंत्र्यांची मुलाखत घेतली. माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांना जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी समाजसेवा, कला, क्रीडा, रंगभूमी, मराठी चित्रपट उद्योग, पायाभूत सेवा, प्रशासन, वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना गौरवण्यात आलं. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग, विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे आणि इतर मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. मुंबईत गिरण्यांच्या जागेवर असणाऱ्या चाळींना वाढीव चटई क्षेत्र देण्याच्या निर्णयामुळे या रहिवाशांना आता तीनशे ऐवजी चारशे पाच चौरस फुटांची घरं मिळणार आहेत. मंत्रालयात काल झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेतला. या निर्णयाचा मुंबईतल्या जवळपास सहा ते सात हजार कुटुंबांना लाभ होणार आहे. मुंबईत परळ, लालबाग, भायखळा, नायगाव, चिंचपोकळी परिसरात अनेक गिरण्यांच्या जागांवर चाळी उभ्या असून या चाळींचा पुनर्विकास रखडला आहे. या संदर्भात चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी काल मंत्रालयात बैठक घेतली. वाढीव चटई क्षेत्रामुळे पुनर्विकासाची योजना आर्थिकदृष्ट्या परवडू शकेल, तसंच रहिवाशांनाही चारशे पाच चौरस फुटांची घरं मिळू शकतील अशी भूमिका मुख्यमंत्र्यांकडे मांडण्यात आली होती. त्यावर मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला.
नाबार्ड अर्थात राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँकेनं दोन हजार सोळा सतरा या वर्षात सहकारी आणि प्रादेशिक ग्रामीण बँकांना त्र्याऐंशी हजार तीनशे पंचावन्न कोटी रुपये वितरित करून कृषी क्षेत्रात अल्पमुदतीच्या पतविषयक गरजा पूर्ण करण्यात महत्वाची भूमिका बजावली आहे. नाबार्डचे अध्यक्ष डॉक्टर हर्ष कुमार भानवाला यांनी काल ही माहिती दिली. विमुद्रीकरणानंतर शेतकऱ्यांना कर्जपुरवठा सुरळीतपणे सुरू राहावा यासाठी सहकारी बँका आणि संस्थांना नाबार्डनं अतिरिक्त वीस हजार कोटी रुपये मंजूर केल्याचंही ते म्हणाले. विमुद्रीकरणानंतर शेतकऱ्यांना रोकड रकमेची चणचण जाणवू नये यासाठी बँकेनं अल्पमुदतीच्या पीक कर्जावरचं दोन महिन्यांचं व्याज माफ केल्याचं ते म्हणाले. रोकडरहित अर्थव्यवस्थेच्या दिशेनं वाटचाल करण्याच्या दृष्टीनं वर्षभरात बावन्न लाख रुपे किसान क्रेडिट कार्डचं वितरण करण्यात आलं आहे. केवळ गरजू शेतकऱ्यांनाच कर्जमाफी दिली जावी, कारण यासाठी करदात्यांचा पैसा उपयोगात आणला जातो, असंही त्यांनी स्पष्ट केलं. सांगली जिल्ह्यात मिरज इथल्या ऐतिहासिक हैदरखान या विहिरीची आता दुरवस्था झाली आहे. गेल्या वर्षी याच विहिरीतून लातूरला रेल्वेद्वारे पाणीपुरवठा करण्यात आला होता. मात्र एका वर्षातच या विहिरीकडे दुर्लक्ष झाल्यानं इथं झाडं झुडपं वाढली आहेत, तसंच कचरा टाकण्यात येत असल्यानं पाणीही प्रदूषित झालंय. हैदरखान विहिरीतून आधी रेल्वे स्थानकाला रेल्वे गाड्यांना पाणीपुरवठा केला जात होता. मात्र कृष्णा नदीवरून स्वतंत्र पाणीपुरवठा योजना कार्यान्वित झाल्यानंतर या विहिरीचं महत्त्व कमी झालं. तरीही हैदरखान विहिरीमुळे गेल्या वर्षी लातूरला जाणारे टँकर भरण्यासाठी फायदा झाला, नाहीतर पाण्यासाठी हौद तयार करावा लागला असता, असं रेल्वे प्रवासी संघाचे अध्यक्ष ए ए काझी यांनी सांगितलं. अजूनही विहिरीतल्या पाण्याचा स्रोत जिवंत असून त्यातून पाण्याची गरज भागवली जाऊ शकते, असं नागरिकांचं म्हणणं आहे.
त्यावेळेला या विहिरीचा पूर्णतः उपयोग उपयोग करून घेतला. त्यानंतर या विहिरीकडे दुर्लक्ष केलं आणि ह्या विहिरीचं नाव पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा आपल्या भाषणामध्ये घेतलं होतं. आज या विहिरीची अशी दयनीय अवस्था बघून प्रशासनाच्या या हलगर्जी कारभाराबद्दल खंत वाढते.
या विहिरीची दुरवस्था इतकी झालेली आहे की पाणी पिण्यासारखं राहिलेलं नाही आहे. हे पाणी लवकरात लवकर प्रशासनानं आणि रेल्वे प्रशासनानं शुद्ध करावं, स्वच्छता करावी. या विहिरीची डागडुजीची गरज आहे. एक वर्षापूर्वी बरोबर लातूरला इथनं पाणी पुरवठा ऐतिहासिक झालेला होता, तसाच पाणी पुरवठा आता पूर्व भागात दुष्काळी भागासाठी हो होतोय, होऊ शकतोय, टँकरनं पाणी पुरवठा होऊ शकतोय. याच्यासाठी प्रशासनाने योग्य जर लक्ष घातलं तर हे काम होऊ शकेल.
देशातली अस्पृश्यता नष्ट व्हावी यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वैचारिक विचार मांडत संघर्ष करत मोलाचं योगदान दिल्याचं सातारा इथल्या औद्योगिक न्यायालयाचे न्यायाधीश डॉक्टर यशवंत चावरे यांनी सांगितलं. जळगाव इथल्या उत्तर महाराष्ट्र विद्यापीठानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सप्ताहानिमित्त आयोजित केलेल्या व्याख्यानात ते बोलत होते. चावरे यांनी बाबासाहेबांनी पाण्याच्या हक्कासाठी दिलेल्या कायदेशीर लढ्याची सविस्तर माहिती स्लाइड शोद्वारे करून दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जीवनकार्य या विषयावरच्या या व्याख्यानाच्या कार्यक्रमाला कुलगुरू पी पी पाटील अध्यक्षस्थानी होते.
पुण्यातल्या बुधवार पेठेतल्या साईनाथ मंडळ ट्रस्टच्या वतीनं हनुमान जयंतीनिमित्तानं एकशे पासष्ट वर्ष जुन्या पेशवेकालीन गराडे तालमीत एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. नवोदित मल्लांना कुस्तीमधल्या डावांची प्रात्यक्षिकं यावेळी दाखवण्यात आली. मुदगल फिरवणं, दोरीच्या सहाय्यानं वर चढणं, जोर बैठका अशा व्यायाम प्रकारांचं महत्त्व महाराष्ट्र केसरी विजय चौधरी यांनी चिमुकल्यांना सांगितलं. पूर्वी पुण्यात दोनशे तीनशेच्या घरात तालमी होत्या, पण आता अगदी हाताच्या बोटावर मोजण्याइतक्या कमी तालमी शिल्लक आहेत. मुलांना तालमीत जाऊन व्यायाम करण्याची सवय लागावी यासाठी पालकांनी पुढाकार घ्यायला हवा, असं चौधरी म्हणाले. हा खेळ अवघड असला तरी नियमित व्यायाम आणि योग्य आहारानं त्यात प्रावीण्य मिळवता येतं, असंही त्यांनी सांगितलं. वास्तववादी नवचित्रकार गुलजार गवळी यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या चित्रांचं काल मुंबईत जहागीर कला दालनात प्रदर्शन भरवण्यात आलं. या एकदिवसीय प्रदर्शनाचं उद्घाटन प्राध्यापक प्रभाकर कोलते यांच्या हस्ते झालं. गवळी यांनी आपल्या चित्रातून निसर्गाच्या विविध छटा कॅनव्हासवर उतरवल्या आहेत. हवामान. राज्यात सर्वात जास्त तापमान रायगड जिल्ह्यात भिरा इथं पंचेचाळीस पूर्णांक पाच दशांश इतकं नोंदवलं गेलं. येत्या चोवीस तासात राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. एचआयव्ही आणि एड्स प्रतिबंध आणि नियंत्रण विधेयक दोन हजार सतरा संसदेत मंजूर. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज समारोप. नौदलाचे माजी अधिकारी कुलभूषण जाधव यांना न्याय मिळवून देण्यासाठी केंद्र सरकार सर्वतोपरी प्रयत्नशील. जाधव यांच्या शिक्षेची अंमलबजावणी केल्यास द्विपक्षीय संबंधांवर गंभीर परिणाम होतील, भारताचा पाकिस्तानला इशारा. आणि पारदर्शी विकासासाठी शासन कटिबद्ध, येत्या दोन वर्षात बदललेल्या महाराष्ट्राचं नवं स्वरूप पाहायला मिळेल, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया साडे अकरा वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.